नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत वांग्याचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी सर्वप्रथम गॅसवर एक पातेल ठेवलेलं आहे. आता या पातेलामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे. आता त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे व त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर यावरती टोपण लावून एक मिनिटभर वाफ काढून घ्यायचं आहे. आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिरलेली वांगी घालून घ्यायची आहेत. वांगी अशी पलटी टाकायची आहेत व एक मिनिटभरानं वांगी परतून घ्यायची आहेत. वांग्याला पलटी मारून घ्यायची आहे. सर्व वांगी पलटी करून घ्यायची आहेत व आता यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जितका आपल्याला रस्सा हवा आहे तेवढे पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे. शिजून पाणी थोडंसं कमी होतं. याला आता मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व मध्यम गॅसवर आपल्याला हे वांगं शिजवून घ्यायचं आहे. बघा, आपलं वांगं मऊसूत शिजलेलं आहे. आता यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आपली वांग्याची रश्श्याची भाजी तयार आहे.